सर नमस्कार.
नमस्कार,
अ, सर आपला परिचय द्या ना.
मी सतीश कदम मांडे, मुक्काम पोस्ट लनाळा, तालुका जिल्हा नंदुरबार.
तर तुमच्याकडे टोटल किती एकर क्षेत्र आहे आपलं?
माझ्याकडे दहा एकर क्षेत्र आहे.
दहा एकर आहे.
हो,
अच्छा, तर त्याच्यामध्ये पिकं कोणती कोणती आहेत?
त्याच्यापैकी मी मग दोन एकर कांदा लावला आहे, पाच एकर मिरची आहे.
अच्छा, हं. पाच एकर मिरची, अरे वा, बरं.
हो, बाकी माझी बाजरी, मका.
अच्छा, बाकी सगळी पिकं आहेत. आता हे मिरचीचं पीक साधारणतः किती वर्षापासून करताय तुम्ही?
मी साधारणतः पाच सहा वर्षापासून करत आहे.
कंटिन्यू करतायत,
गेल्या दोन तीन वर्षापासून मी एस सी टीला जॉईन.
जॉईन झाले. अच्छा, तर मग साधारणतः तुम्हाला याची माहिती वगैरे कुठून भेटली एस सी टीची आपल्याला?
मी आपल्या यूट्यूबमधनं याच्यामधनं व्हिडिओ
यूट्यूबचे सरांचे व्हिडिओ बघितले. बरं, तुमचा केमिकलचा अनुभव काय आणि वैदिकचा अनुभव काय?
याच्यात आहे ना शांततेचा मार्ग आहे. याच्यात थोडाफार डिले झाला, दोन चार दिवस इकडे तिकडे तरी धोकून जातं आणि प्रॉडक्ट हमखास मिळणार आहे याची शाश्वती अनुभव घेतल्यानंतर उत्पादन चांगलं मिळतं.
हां, हम्म. शाश्वती. उत्पादन. हां
व्हायरस वगैरे या गोष्टी सर्व त्याच्यामध्ये ड्रॉप असतात, काही येत नाही आणि चांगल्या प्रकारचं यील्ड आपल्याला मिळून जातं, एकदम चांगल्या प्रकारे.
हां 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 यील्ड पण चांगलं मिळतं. अरे वा, बर.
केमिकलपेक्षा इथे फार शांतता आहे.
हां हां हां
दोन दिवस उशीर झाला, मी जॉब करतो, जॉब करून शेती करतो, तर मागे पुढे होणं मॅनपॉवरच्या दृष्टिकोनातनं हे आलंच आमच्यासाठी Sunday farmer.
अच्छा, हां, बरोबर. Sunday farmer.
त्याच्यामुळे इथे पाहिजे तसं थोडं इतर जे ट्वेंटी फोर आवर फार्मर आहे त्याच्यापेक्षा आपली शेती वेगळी आहे, म्हणून ही शांततेची शेती आहे चांगल्या.
हां, हम्म, हम्म, हम्म. डोक्याला ताण नाही. हां,
आज हा माझा प्लॉट आहे, याच्यातनं मी कमीत कमी आठ ते दहा दिवसातनं व्हिजिट करतो या प्लॉटला.
हम्म, हम्म, हम्म. बर,
हा माझा एप्रिलचा प्लॉट आहे. माझ्या मला फार प्रॉब्लेम आले वैयक्तिक, कौटुंबिक.
हां,
आज मी इथे सक्सेस झालो हे मला समाधान.
समाधान आहे आज.
हो,
हे समाधान तुम्हाला पूर्वी कधी भेटलं होतं?
पूर्वी तर म्हणजे मी डेअरिंगच करू शकत नव्हतो एवढी मिरची लावण्याची. एकर दोन एकर लावत होतो, बाकी दुसरे कपाशी वगैरे. आज मी एकही कपाशीपासून अलिप्त झालेलो आहे, मिरचीकडे आलेलो आहे.
आलीत तर
आणि पुढच्या वर्षी माझी दहा एकर मिरचीचं येल्ड हे राहील पीक, दहा एकर.
दहा एकर. का बरं एवढी डेअरिंग का बरं आणि एवढा आत्मविश्वास फक्त एस सी टीच्या माध्यमातून?
एवढी डेअरिंग फक्त एस सी टीच्या माध्यमात, एस सी टीच्या माध्यमात. मी या प्लॉटला अठरा बॅग अं, कृषी अमृत दिलेलं आहे.
किती एकर आहे हा टोटल?
हा एक ते दीड एकरचा प्लॉट आहे.
दीड एकरसाठी अठरा बॅगा.
दीड अठरा बॅगा टाकलेल्या आहे.
बर.
पाण्याचा प्रॉब्लेम आल्यामुळं तिथून मी हे झालो. मी याच्यात टमाटा लावला. टमाट्यानंतर मला जे अपेक्षित रोपांची उपलब्धता झाली, माझा अर्धा प्लॉट लागला, पाच हजार रोपं मिळाली.
बर. हम्म.
त्याच्यातनं मग मी मी मिरचीकडे वळालो, मिरची लावली.
बर. हम्म.
एप्रिल सत्तावीस अठ्ठावीसला एप्रिलला ही मिरची लावली.
अच्छा.
फुल एप्रिल हिटचा हिने ताण सहन केलेला आहे, पूर्ण सहन केली.
एप्रिल हिट पूर्ण सहन केला.
मे हिट सहन केली, फक्त जगण्यापुरता पाणी होतं.
किती दिवसातून पाणी देत होते साधारणतः?
हिला कमीत कमी दहा ते बारा दिवसातनं पाणी दिलं, पंधरा मिनटं वीस मिनटं फक्त.
किती वेळ? सर कोणी विश्वास ठेवाल का?
हे मी यांना सांगितलं एस सी टी काय ते मिल्क चार्जर पासून यांची सुरुवात. त्यांनी चांगलं केलं, म्हणजे केलं, त्याच्यात मला वेळ नव्हता म्हणून, परंतु त्यांच्याकडनं घेऊन मी हे केलं.
हम्म हम्म हम्म.
मी हिटमध्ये फक्त एस सी टीमुळे मिरची आज आपल्याला डोळ्याला दिसते.
किती रे?
मला नर्सरीवाल्यांनी विदाऊट गॅरंटी रोपं दिलेली, your risk म्हणून.
आवर रिक्स, स्वतःच्या रिक्स.
म्हणजे माझा एकदम माझा मित्र जवळचा भाऊ मानला तरी चालेल, अशा माणसाने मला रोपं तयार करून दिले की तुम्ही पान तुमचे कामाचा मला बोलायला येते, मी माझं सांगायचं मी नाही माझ्याकडनं रोपं घेतली असं या बोलीवर रोपं दिली.
हा हा हा. गेलं तर तुम्ही तुमचं <laughs> म्हणजे गॅरंटीच नव्हती काही
गॅरंटीच नव्हती मला पण, परंतु फक्त पंधरा मिनिटाच्या पाण्यावर ही मिरची आज तुम्हाला दिसते.
सर, कोणीच विश्वास ठेवणार नाही. एवढं कशामुळे शक्य झालं, काय वाटतं तुम्हाला?
फक्त एस सी टी.
एस सी टी मुळे झालं.
मला एस सी टीचा गेल्या दोन वर्षाचा अनुभव होता, कितीही हिट सहन करू शकतो.
हम्म नक्कीच. म्हणजे राम सर शेतकऱ्यांना सांगतात की अशक्य तेही शक्य करी एस सी टी वैदिक.
प्रश्न
<laughs> ते साक्षात्कार तुम्हाला त्याच्यात झालेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जवळजवळ पीएचडी केलेली आहे, बरोबर?
मी फक्त लावून निघून गेलो. दोन महिने प्लॉटमध्ये पाय नव्हता, फक्त माणसांना सांगायचो हे द्या ते द्या ते द्या, बाकी विषय संपला.
हम्म हम्म. संपलं, डोक्याला काही ताणच नाही.
त्याच्यानंतर आलो मी ना, म्हणजे त्याच्यानंतर आलो, हा प्लॉट नंतर डेव्हलप झाला.
बर. आता साधारणतः तुमचं एवढा आत्मविश्वास आहे किंवा मग एवढा एस सी टी बद्दल दृढ विश्वास आहे, हा तुमच्यामध्ये कशा कशामुळे डेव्हलप झाला? त्याचं कारण काय एवढा विश्वास येण्याचं?
स्वतः अनुभव घेतला ना मी.
स्वतः अनुभव घेतला, तुम्हाला सगळं काय तुमच्या प्लॉटमध्ये दिसलं
अहो या क्षेत्रामध्ये मी एकमेव पहिला शेतकरी वापरणारा.
अख्ख्या एरियामध्ये तुमच्या.
हो, हा डीलर मी मी सजेस्ट केलं ना, तुम्ही डीलर व्हा.
साधारणतः तीन वर्षाचा अनुभव आहे हा.
सतरा म्हैशी होत्या माझ्याकडे.
हा
हा, मिल्क चार्जर पण त्यांचं.
मी चार्जर मी वापरले, तुमचं प्रॉडक्ट म्हणजे आपलं प्रॉडक्ट नाशिकपासून मागून वापरलंय.
बर. अच्छा.
केमिकल
मागचा तोडा माझा पंचेचाळीस क्विंटलचा होता, त्याच्या आधी बावीस क्विंटल होता, त्याच्या आधी पाच क्विंटल होता.
याच्या आधी केमिकल मध्ये एवढे हायेस्ट तोडे गेलेले का कधी?
नाही, हायेस्ट तोडे केमिकलमध्ये नाही येत, पण याच्यात सांगू का, केमिकलमध्ये एखाद्या वेळेस फार हायेस्ट पण होऊन जातात, पण तो एक एक दोन तोडा होतो, लगेच मागचा तोडा रिवर्स होऊन जातो.
हम्म, पण लगेच रिवर्स आणि प्लॉट लगेच रिवर्स येतो. हम्म.
याच्यात तसं नाही, याच्यात सातत्य आहे, क्वालिटी आहे, झाडाला क्वालिटी,
सातत्य, झाड एकदम रोगमुक्त आहे.
रोगमुक्त आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आम्हाला आता आता तुम्हाला सांगतो, सरांकडे मागच्या वेळेस मी लिप चार्जर आम्हाला उपलब्ध झाला.
बर.
लिप चार्जर जर उपलब्ध झालं अजून आम आमची म्हणजे चांगल्या प्रकारचं
हम्म. प्रोग्रेस चांगली झाली असते.
क्वालिटी वेगळी राहील.
डेव्हलपमेंट.
आता केमिकलचा प्लॉटची खर्चाची तुलना आणि वैदिकच्या प्लॉटची खर्चाची तुलना जर केली तर काय फरक आहे, तुम्हाला काय वाटतं? वैदिक महाग आहे की स्वस्त आहे केमिकलच्या तुलनेत?
नाही नाही, वैदिकचं कसं आहे सर, सुरुवातीचं जे आपलं इन्व्हेशन आहे ते थोडी कॉस्टली वाटते, पण पूर्ण जर विचार केला तर केमिकल पेक्षा ही फार तीस ते चाळीस टक्के कमी.
हम्म. हम्म. सोपं आहे. अच्छा, म्हणजे तीस ते चाळीस टक्के खर्च कमी आहे.
जर यील्डचा विचार केला आणि बाकी गोष्टींचा विचार केला, मॅनेजमेंटचा याचा त्याचा, तर फार कमी, फार कमी.
हम्म, हम्म. फार कमी. बरं,
आणि सुरुवातीच्या वर्षामध्ये पहिल्या दुसऱ्या वर्षात वाटते आपल्याला, पण नंतरच्या याच्यात फार कमी वाटते.
नक्कीच. म्हणजे सुरुवातीला आपण ऐंशी टक्के खर्च मातीवर तो करतो, त्याच्यामुळं त्या सगळ्या गोष्टी आपल्याला थोड्याशा जास्त वाटतात.
म्हणजे जास्त
परंतु जर फायनलला जर कॅल्क्युलेशन केलं प्रोडक्शनच्या तुलनेत तर
माझा
लागवडीपासून एकदा पण स्प्रे नाही.
स्प्रे नाही आहे केमिकल, तुम्ही लॅबला घेऊन जा पण चेक करू शकता. याच्यात केमिकलचं पण नाही आणि वैदिकचं पण नाही. तुम्हाला
अहो सर, कोणीच विश्वास नाही बसणार, कोणाचाच नाही वाटणार.
मी याला स्प्रे दिले नाही, स्प्रेसाठी म्हणजे लिप चार्जरसाठी गेलो होतो, फ्लावर फ्लावर
अवेलेबल नव्हतं.
तेव्हा अवेलेबल नव्हतं.
चार्जरसाठी गेलो होतो, नाही मिळालं, काय
<laughs>
<laughs> आता याला वाटतंय का फ्लावर चार्जर मारण्याची गरज आहे?
करा. आणि विशेष म्हणजे आवश्यक आपल्याला करणं पण गरजेचं होतं आणि अजून चांगला राहिला असता प्लॉट, पण परिस्थिती अशी गेल्या दीड महिन्यापासून पाऊस एवढा चालू आहे, ते स्प्रे स्प्रेच करू शकत नव्हती मी.
पण एवढा पाऊस असून प्लॉटवर त्याचा परिणाम नाही जाणवते ना आज आपल्याला.
ते स्प्रे केल्यानंतर दोन तास सुद्धा पाणी थांबत नव्हतं.
थांबत नव्हतं.
हम्म, बरोबर,
ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही जर विचार केला इथलं गवत जर तुम्ही बघितलं ना, फार भयानक
इथे एवढं गवत होतं ना सर, एवढं गवत होतं इथे. इथे मिरची आणि गवत सारखं होतं, सारखंच होतं.
सारखंच होतं.
त्याच्यातनं आम्ही काढलं.
चालूच आहे आणखी काम. बरोबर. म्हणजे साधारणतः याला साडेपाच सहा महिने एक पण स्प्रे नाही, फक्त पोषणावरती काम करताय, बेसल डोस आणि सॉइल रेग्युलर देत आहे.
याला फक्त बेसल आहे,
सॉइल पण नाही रेग्युलर,
हा सॉरी.
सॉईल दिलंय, नंतर दोन वेळेस सॉईल दिलं.
रेग्युलर चालू आहे. अच्छा अच्छा,
फक्त सॉईल दिलं म्हणजे कशासाठी, रूटसाठी आणि ग्रीनरी वगैरे टिकून राहावी, मला तो धाक होता, पण तरी त्या सॉईलवरच बस.
रूट डेव्हलपमेंट मेंटेन राहिलं एकदम.
बाकी स्प्रे केमिकल पण नाही, वैदिक पण नाही, एस सी टी पण नाही.
<laughs> म्हणजे खूपच आश्चर्यजनक तुमचा अनुभव आहे, कोणीच विश्वास नाही ठेवणार तुमच्यावरती.
आश्चर्यजनक म्हणजे कोणी विश्वासच ठेवणार नाही, तुम्ही सुद्धा ठेवणार.
<laughs>
तुम्ही पुष्कळ प्लॉट पाहिले असतील.
साधारणतः हो, म्हणजे आश्चर्यजनक आहे ना, एवढ्या टेम्परेचर मध्ये पंधरा मिनिटं पाणी.
मला जर लीप वगैरे फ्लॉवरिंग जर मिळालं असतं ना, मी कदाचित आज फार मोठं यश केलं.
केमिकल वरती एकरी किती ॲव्हरेज निघतं, किती क्विंटल निघतं उत्पादन?
आमच्याकडे एकरी दोनशे सरासरी दोनशेच तर आहे, दोनशेच्या आस प्लस मायनस प्लस बस.
एकरी दोनशे क्विंटल फायनल डायरेक्टली सुरुवात पर्यंत दोनशे. आता जर वैदिक वरती जर शेती केली आपण तर किती उत्पादन निघू शकतं, काय वाटतं तुम्हाला?
माझं तर तीनशेपर्यंत गेलं पाहिजे. आतापर्यंत मी जवळजवळ पंचेचाळीस आणि ते वीस एकवीस सांगतो, पंचेचाळीस वीस आणि पाच पंचवीस
एकरी एकरी
सत्तर.
सत्तर ऐंशी क्विंटल तर काढून चुकलो.
ऐंशी काढून चुकलं आणि अजून किती निघन?
हा, अजून तर काय आता माझ्या किती काढायचं.
तिसरा जोडा होता फक्त आत्ताशी.
तिसरा तोडा होता.
फेब्रुवारी एंड धरा तुम्ही, फेब्रुवारी मार्च एंड,
अजून खा तर
अजून सहा महिने जायचंय.
सहा महिने.
एक अंदाज तुमचा आकडा,
फेब्रुवारीला या तुम्ही, तुम्हाला मुलाखत देतो.
<laughs> एक अंदाज कितीपर्यंत जाईल प्रोडक्शन, एक अंदाज?
हो,
महिन्याला तुम्ही इथं धरा पन्नास क्विंटल तरी, अजून बे फेब्रुवारी किती, तीनशे प्लस तीनशे साडेतीनशे प्लस जाईल ना साहेब, कमीत कमी
फेब्रुवारी म्हणजे पाच महिने बाकी ना अजून. म्हणजे केमिकलचं केमिकल वरती जाते,
नाही जाणार
नाही जाऊ शकत.
केमिकल वरती किती जाते?
दोनशे प्लस, दोनशे पर्यंत
दोनशे प्लस,
दोनशे प्लस जास्तीत जास्त. आणि वैदिक वरती
तीनशे साडेतीनशे प्लस
लवकर लो खर्च केमिकलचा एकरी किती होतो?
कमी आहे ना, त्याच्यापेक्षा चाळीस टक्के कमी झाला.
केमिकलचा साधारणतः एकरी किती होतो?
एकरी सरासरी दीड ते दोन लाख
मिरचीवरती खत औषधांचा फक्त, खत औषधांचा फक्त, खत औषध फक्त.
मिरची सर्व दोन प्लस. हो,
आणि वैदिकचा
वैदिकचं काय आपलं लाख दीड लाख आहे, एवढं पण नाही जाणार हो. बत्तीस हजार बेसल डोस आहे आजपर्यंत यांच्याकडे बिलच आहे ना
आता बत्तीस हजारापर्यंत इथपर्यंत आलेले होते.
तुम्ही <laughs> तुम्ही बत्तीस हजार खर्च केला,
तुमच्याकडे. बत्तीस आणि हे आता दहा लिटर सॉईल चार्जर
हम्म
जास्तीत जास्त चाळीस हजार खर्च, चाळीस हजार खर्च. आणि उत्पादन किती झालं आतापर्यंत तुमचं?
आतापर्यंत तुम्हाला बोललो ना किती सहा
ऐंशी क्विंटल
किती पैसे किती झाले?
ऐंशी क्विंटल झाले. चाळीस पस्तीसचा भाव धरा सरासरी तुम्ही,
हा
ॲव्हरेज पस्तीस,
तीस प्लस गेलंय, चाळीसच्या चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस तर तीसच्या मध्ये मला भाव मिळाला
किती एक अंडा आकडा सांगा ना एक.
ॲव्हरेज पस्तीस पस्तीस रुपये.
पस्तीस रुपये प्रमाण धरा, तीस पस्तीस रुपये असं.
हं ऐंशी
किती आकडा झाला पण तसं?
सहा सात एक आठ एक लाख ऐंशी दोन दहा दोन पर्यंत झालं.
दोन लाख दहा हजार.
चाळीस हजार इन्व्हेस्टमेंट, चाळीस दोन लाख दहा हजार
प्रॉफिट.
प्रॉफिट, झिरो स्प्रे, त्याच्यानंतर रोगराई नाही, प्लॉट पण हेल्दी.
स्प्रे केलेला नाही बरं का, स्प्रे हा भागच नाही या प्लॉटला
म्हणजे तुमचे मुद्दे बघा ना, स्प्रे पण काहीच नाही, पाणी पण
नाही. पाणी
जेमतेम पाणी.
जेमतेम पाणी,
पावसाचंच पाणी हो,
अजून
त्याच्यानंतर तुमच्या प्लॉटची गॅरंटी पण नव्हती,
गॅरंटी म्हणजे सोडला
सोडलं तर जमा होता.
सोडलं तर दुसरं पीक आहे नाही, पहिलं पीक आपलं ते वांग्याचं रोप नाही मिळालं त्यावेळेस झालं, टमाट्याला नाही मिळालं.
त्यांनी. वांग कॅन्सल झालं, टमाटर ते पा उपडून फेकलं याच्यातच.
हम्म हम्म
हा तो तो जो भाग आहे टमाट्यामुळं, पण टमाटाही चांगला होता माझा चांगला.
हम्म हा हा एक शेतकरी म्हणून तुम्ही सर्व शेतकरी मित्रांना काय सांगू शकता?
सर्व शेतकऱ्यांना एकच सांगेल, शांततेची आणि चांगली शाश्वत शेती जर करायची असेल एस सी टीकडं आलं पाहिजे, वैदिककडं आलं पाहिजे आणि चांगल्या प्रकारचं जमिनीचं संतुलन आपण सांभाळलं पाहिजे.
एस सी टी वैदिक. नक्कीच.
आपल्या पुढच्या दिली पिढीला जर आपली चांगली शेती दिली पाहिजे तर आपण याच्यात काम केलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. काळाची गरज आहे.
काळाची गरज आहे, आपली गरज म्हणून तिकडे वळणं आणि गरजेच्या आधी तिकडे जाणं याच्यात आपला फायदा आहे.
बर. <laughs> हम्म, खूप मोठा फरक आहे.
म्हणजे खडकाळ जमीन आहे एकदम.
हा
या माझ्या परिसरामध्ये माझ्या क्षेत्राला, माझे तीस एकर क्षेत्र आहे, माझ्या गावात माझं नावाने ओळखणार, परंतु खरखडी की जिथं खडेच जास्त आहेत, दगडी खरखडी नाव आहे या शेताचं आमच्या.
हम्म. हम्म. अरे बाप. आणि त्या जमिनीमध्ये तुम्ही एवढं <laughs> खतरनाक.
हे पिकवलेलं आहे. माझ्या सर्व येऊन बघून जातात लोक.
नक्कीच. आता तुम्हाला या भागामध्ये जे काही मार्गदर्शन आहे किंवा मटेरियल वगैरे पंकज सर उपलब्ध करून देतात, बरोबर? तर पंकज सर काय वाटतं तुम्हाला प्लॉट बद्दल? या प्लॉटवरती तुम्ही आले होते का आधी?
हा मग सर, हा, जवळजवळ आता
कधी आले होते?
दोन ते
चौथी पाचवी फेरी ती. आणि आता मी वीस दिवसापूर्वीच या प्लॉटला भेट देऊन गेलोय.
काय प्रोग्रेस कशी आहे?
पाऊस पूर्ण आपण याच्यात होता ना त्यावेळेस, तिथे कांदे पण लागवड झालेली नव्हती.
हम्म.
आता ते कांद्यांची वाढ पाहिलीच आहे आपण.
हम्म. बघितलेली.
वीसच दिवसाचा कांदा येतो पूर्ण वैदिक वर आहे त्यांचा.
जबरदस्त आहे. नक्कीच.
आणि पूर्ण एवढं क्षेत्र आहे ना, हे वैदिक वरच सरांनी हे केलेलं होतं.
शंभर टक्के वैदिक वरती.
हो.
आणि एस सी टीवर माझं हे चौथं पाचवं पीक आहे.
अरे वा.
मागच्या वर्षी पण मिरची होती, कपाशी होती, त्याच्यानंतर आज ही मिरची आहे.
हा हा हा. हम्म, हम्म, हम्म.
परत माझा एक अनुभव मी शेअर करू शकतो. माझा मित्र आहे इकडे बाजूला, त्याची त्याचा बैल अत्यंत आजारी होता.
मिल्क चार्जर बद्दल.
हा हा
बर.
हा, तर माझ्याकडे उरलेलं पोल्ट्रीसाठीचं उरलेलं एक अर्धा किलो मिरची चार्जर होतं.
बर.
औषध.
तर तो म्हणे, म्हणजे तो चारा खायचा नाही काही नाही, मी त्याला ते उपलब्ध त्याला म्हटले तू खाऊ घाल.
हम्म.
तो बैल उभा राहिला, म्हणजे निम्मे म्हणजे अडीचशे ग्रॅम मिल्क चार्जर खाऊन तो बैल डायरेक्ट अवताला कामाला लागला.
हम्म. काय बोलताय?
की डॉक्टरांनी सांगितलेलं होतं त्याला की हा बैल काम करू शकत नाही वगैरे, गॅरंटीच नव्हती.
गॅरंटीच नव्हती त्याची.
तो उठून उभा राहिला, सर्व काही झाला.
हम्म.
आज तो आपला रेग्युलर कस्टमर झालेला आहे, खाऊ घालतो तो सर्व. म्हणजे असं कुठे भेटेल काय भेटेल सर्व एकदम अशिक्षित शेतकरी.
नक्कीच. म्हणजे त्यांच्या बैलाला पण जीवनदान भेटलं.
जीवनदान म्हणलं फक्त याला मिळालं तर बुवा आपल्याला थोडंसं हे लाभेल म्हणून त्याला दिलं होतं, पण बैल उठून उभा राहिला, आज काम करतो.
हम्म. नक्कीच. काम करतोय. अरे वा.
ओके. आणि या भागामध्ये सर तुम्ही मार्गदर्शन करताय, तर आपला पण नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
मी पंकज मंगा गोसावी, गाव गोठाणे, तालुका जिल्हा नंदुरबार. अ, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव दोनशे सत्तावीस नव्वद चारशे आठ आणि आपल्या फर्मचं नाव आहे Goseva agro and dairy farm, Gothane.
स- अच्छा, म्हणजे तुम्ही संपूर्ण नंदुरबारमध्ये सर्व शेतकऱ्यांना गायडन्स करता.
हो.
कोणाला व्हिजिट पाहिजे असेल, मार्गदर्शन पाहिजे असेल तर शंभर टक्के तुम्हाला कॉल. खूप छान अनुभव आहे सर तुमचे. अं, खूप छान वाटलं तुमच्याशी मुलाखत करून. धन्यवाद. असंच शेतकरी मित्रांना मार्गदर्शन करत राहा.
धन्यवाद, धन्यवाद. नक्की नक्की.